एवढी छान ट्रिप प्लॅन केली होती, मस्त फोटो काढणार होते, पण ऐनवेळी या पिंपलनं घोळ घातला. आता काय करू या पिंपल्सचं? पिंपल्स सारखे येतात, माझा चेहरा अगदी खड्ड्यानं भरून गेलाय. कुठे जायची सुद्धा खरं तर मला आता लाज वाटते. तारुण्याचा चेहऱ्यावर दिसणारा ग्लो, टवटवीतपणा झाकून टाकणाऱ्या या तारुण्यपिटिका म्हणजे पिंपल्स. हे ॲक्ने काय येतात, टाळण्यासाठी आपण काय करू शकतो हे आपण गेल्या एपिसोडमध्ये बघितलं आहे. आज पिंपल प्रिव्हेंटिव्ह स्किन केअर आणि पिंपल्ससाठी काही फेशियल ट्रीटमेंट्स बघूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे आणि स्वरूप आयुर्वेद या आहार, आयुर्वेद, आरोग्य या सगळ्या विषयांवरती मनमोकळी चर्चा करणाऱ्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. गेली 15 वर्ष आयुर्वेद चिकित्सक म्हणून काम करत असताना आणि सौंदर्य समस्यावर, केसांचे आरोग्य किंवा त्वचेचे आरोग्य यासाठी औषधोपचार करत असताना मला सापडलेल्या काही ब्युटी टिप्स आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पिंपल्सची दोन मुख्य कारणं सीबमचं प्रमाण अवास्तव वाढणं आणि सिबॅसियस ग्लँड म्हणजे तैलग्रंथीच्या टोकाशी येणारा अडथळा. आता हे सगळं आपण मागच्या वेळेला बघितलं आहे. तेलकटपणा वाढण्यासाठी वाढलेले हार्मोन्स कारण ठरतात हे पण आपण बघितलं. डाएट, लाईफस्टाईल आणि आपल्या मेंटॅलिटीतल्या कोणत्या कोणत्या चुका आपल्याला हार्मोनल इम्बॅलन्सकडे घेऊन जातात ते सुद्धा आपण अगदी व्यवस्थित समजून घेतलं आहे. आता आपण ॲक्च्युअल स्किन केअर समजून घेऊया. सगळ्यात पहिली अगदी गरजेची गोष्ट म्हणजे त्वचेची स्वच्छता ठेवणं. यासाठी सोपी न चुकता करायची स्किन केअर म्हणजे दिवसातून 2-3 वेळा चेहरा धुवायलाच हवा. धुतल्यानंतर खसाखस न पुसता मऊ स्वच्छ टॉवेलनं अलगद टिपून घ्यावा. तेलकटपणा, चिकटपणा वाढून पिंपल्स वाढतात, म्हणून चेहऱ्यावर आणि अंगावर सुद्धा खरं तर तेलकट क्रीम मॉइश्चरायझरचा वापर टाळायला पाहिजे. डोक्यातला कोंडा केसांवर, कपाळावर, खांद्यावर पडून तिथे पिंपल इन्फेक्शन वाढवू शकतात, म्हणून स्काल्प म्हणजे केसांची त्वचासुद्धा स्वच्छ ठेवायला हवी. थोडेसे व्हाईट हेड्स आहेत पण इन्फेक्शन पूर्ण भरलेले, फुगलेले किंवा दुखणारे पिंपल्स नाहीत, अशा वेळेला स्किन स्वच्छ करण्यासाठी अगदी बारीक स्क्रब पावडरचा वापर आपण करू शकतो. आता इथं कडुलिंबाची पावडर, तुळशीची पावडर, गुलाब पावडर या सहज मिळणाऱ्या पावडरींचं पाव चमचा चूर्ण ओल्या चेहऱ्यावर अलगद चोळावं आणि चेहरा स्वच्छ धुवून टाकावा. यानं चेहऱ्यावर असणारी माती किंवा पोल्युशनचे काही अंश किंवा अनावश्यक आलेला तेलकटपणा निघायला मदत होते आणि चेहरा टवटवीत होऊन जातो. तुमच्या चेहऱ्याच्या प्रकृतीनुसार तुम्ही इतरसुद्धा काही चूर्ण निवडू शकता. रोज स्क्रब टाळावं, पण डीप क्लिन्सिंगसाठी चेहऱ्यावर गुलाब पाणी आणि कोरफडीचा वापर आपण अवश्य करू शकतो. गुलाब पाण्यानं त्वचा स्वच्छ होते, शिवाय त्वचेला थंडावासुद्धा मिळतो. पित्त वाढून हार्मोन इम्बॅलन्समुळे येणाऱ्या पिंपलमध्ये स्किनला थंडावा मिळण्यासाठी फेस पॅक गुलाब पाण्यात बनवले जातात. त्वचा अलगदपणे स्वच्छ करून आग होणं किंवा त्वचेचं इरिटेशन होणं थांबवायचं काम गुलाब पाण्यामुळे होतं.
स्किन ग्लो करण्याचं कामसुद्धा गुलाब पाणी छान करतं, कारण वर्णीय म्हणजे स्किनचा टोन सुधारणं किंवा स्किनचा ग्लो सुधारणं हा गुलाब पाण्याचा एक महत्त्वाचा गुण आहे. पिंपलमुळं काळवंडलेली त्वचा गुलाब पाणी लावलं तर स्वच्छ आणि चमकदार व्हायला मदत होते. तर कोरफड ही थंडावा निर्माण करणारी शीतगुणाची आहे, वेदना सूज कमी करते, पस झाला असेल तर इन्फेक्शन कमी व्हायला सुद्धा मदत होते. कोरफड स्निग्ध गुणांची म्हणजे मऊशारपणा निर्णारी असल्यानं जी त्वचा अगदी डल झालेली आहे, खडबडीत झालेली त्वचा आहे, ती हेल्दी जिवंत करण्यासाठी कोरफडीचा चांगला उपयोग होतो. त्वचा स्वच्छ करणं हे पिंपल्स येऊ नये म्हणून उपयोगी आहे. शिवाय पिंपल्स जर असतील, त्वचा सेन्सिटिव्ह असेल तर डेली स्किन केअर म्हणून सुद्धा या गोष्टी उपयोगी आहेत. आता खरोखर पिंपल आल्यानंतर उठणारा जो फोड आहे त्यावर ट्रीटमेंट काय करायची किंवा त्यावर कोणते पॅक लावायचे याविषयी बोलूया. जो मोठा दिसणारा अगदी लक्ष खेचून देणारा स्पॉट आहे किंवा ज्यात पस आहे, रक्त आहे, त्यावर लावायचा लेप लावताना इथं इन्फेक्शन कमी व्हावं, रक्त साठून राहिले त्याचा निचरा व्हावा आणि त्याची नंतर जखम राहू नये किंवा त्याचा डाग पडू नये किंवा तिथली स्किन परत प्लेन व्हावी अशा हेतूनं पॅक लावायला पाहिजे. यासाठी पिंपलवर कडुलिंबाचा रस, तुळशीचा रस, दुर्वांचा रस लावणं उपयोगी ठरतं. कडुलिंबाचा रस जखम शुद्ध करतो, पू असेल तर ते कमी होऊन जातं आणि जखम भरण्यासाठी सुद्धा याची मदत होते. खूप दुखणारे, वारंवार ठणका मारणारे पिंपल्स जर असतील तर अशा पिंपल्ससाठी ज्येष्ठमध आणि नागरमोथा यांचा चांगला उपयोग होतो. आग होणारे, जळजळ होणारे, अगदी लाल भडक पिंपल्स असतील तर चंदन, वाळा, गुलाब यांच्या चूर्णाचा तिथं चांगला उपयोग होऊ शकतो. आणि मोठ्या पांढऱ्या रंगाचे, पस न भरलेले, खाज उठणारे पिंपल्स असतील तर त्यासाठी आवळा आणि कडुनिंब जास्त उपयोगी ठरतं. यापैकी आपले पिंपल्स कोणत्या प्रकारचे आहेत याचा विचार करून पॅक लावायला पाहिजे. आत्ता सध्या पिंपल्स नाही आहेत, पण पिंपलमुळं स्किन डल होते किंवा शिवाय मला माहिती आहे की 8-10 दिवसांनी पिंपल परत येणार आहेत, अशा वेळेला तेलकटपणा नसणाऱ्या पण त्वचेला पोषण देणाऱ्या मॉइश्चरायझरचा वापर आपण करू शकतो आणि इथंसुद्धा कोरफडगराचा अलगद मसाज आपल्याला उपयोगी ठरतो. कोणत्या प्रकारच्या त्वचेवर कसा पॅक लावावा याविषयी एक व्हिडिओ मी यापूर्वीच पोस्ट केला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. यातल्या पित्तप्रधान त्वचेची स्किन केअर हा भाग यावेळी तुमच्या जास्त उपयोगी ठरेल. उष्णता आणि पित्त यांचा अगदी जवळचा संबंध असल्यानं अशी त्वचा असणाऱ्यांनी उष्ण पदार्थ, काही स्ट्रॉंग पदार्थ त्वचेवर अप्लाय करणं टाळायला हवं. ॲलर्जी येऊ शकतील अशा पदार्थांचा त्वचेशी संपर्क अजिबात येऊ देऊ नये. स्ट्रॉंग ब्लीच यांनी वापरूच नयेत. कोणताही नवीन ब्युटी प्रॉडक्ट, कॉस्मेटिक प्रॉडक्ट किंवा अगदी डिओ स्प्रे, साबण वापरताना सुद्धा त्याची मनगटाच्या आतल्या बाजूला स्किन टेस्ट घेऊनच ते वापरायला हवं. बराच वेळ उन्हात राहणं या व्यक्तींनी टाळायला हवंच. शिवाय सतत गॅस शेगडीच्या किंवा मशीनच्या इंजिनच्या उष्णतेच्या संपर्कात राहणंसुद्धा यांना त्रासदायक ठरू शकतं.
पिंपल्स असताना स्किन केअरमध्ये काही किरकोळ वाटणाऱ्या पण खूप महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा आपण विचारात घ्यायला हव्यात. जसं की पिंपल्स हातानं फोडू नयेत, चेहरा अगदी हार्शली खसाखस पुसू नये, स्वच्छ टॉवेल, नॅपकिन, रुमाल स्वतःचा वेगळा स्वच्छ ठेवावा. मेकअप करत असाल तर ब्रश, स्पंज वेगळे ठेवावेत. केसांमध्ये कोंडा होणार नाही याची काळजी घ्यावी. हेल्मेट वापरत असाल तर त्याची पण स्वच्छता ठेवावी. नाकातोंडावर जर मास्क वापरत असाल तर तो पण स्वच्छ ठेवावा. कानाला फोन लावून जर फार बोलत असाल तर फोनची स्क्रीनसुद्धा आपल्याला स्वच्छ ठेवायला हवी. या गोष्टीसुद्धा आपल्याला न विसरता सांभाळायला हव्यात, तर त्वचा स्वच्छ राहील आणि पिंपल्स येणार नाहीत किंवा पिंपल्सचं इन्फेक्शन वाढणार नाही. पिंपल्सची जी चेहऱ्यावर गडबड दिसते ती मुळापासून दूर करण्यासाठी बऱ्याच वेळेला औषधांची आवश्यकता असते. औषधांचा विचार करताना इथं मुख्य रक्तशुद्धी करणारी औषधं, पित्त कमी करणारी, मेद आणि साचलेलं फॅट कमी करणारी औषधं, पचन सुधारणारी औषधं, सूज कमी करणारी औषधं, पोट साफ करणारी औषधं, अगदी जंत आणि कृमी कमी करणारी एवढी सगळी औषधं, अर्थात एवढी सगळी एकदम नव्हे तर गरजेनुसार किंवा अवस्थेनुसार औषधं द्यायला लागतात. इथं वैद्यांचा सल्ला उपयोगी ठरतो. तारुण्य पिटिकांवर उपाय, प्रिव्हेन्शन, ट्रीटमेंट आपण सगळं काही समजून घेतलं आहे. या विषयावर आणि इतरही आरोग्यविषयक काही प्रश्न, काही शंका असतील तर नक्की मेसेज करा, कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लवकरच आपण भेटूया, तोपर्यंत स्वस्थ राहूया, आनंदी जगूया. धन्यवाद.